नमस्कार Sanatani Kutumb. दत्त भक्तांसाठी सर्वात महत्त्वाचा आणि पवित्र काळ म्हणजे दत्त नवरात्र. आपण आज चर्चा करणार आहोत दत्त नवरात्रीच्या अचूक तारखा, पूजेचे नियम आणि या काळात केले जाणारे गुरुचरित्र पारायणाचे नियम. दत्तगुरूंची कृपा प्राप्त करण्यासाठी हे 9 दिवस कसे घालवावेत हे जाणून घेतल्यास तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. 1. दत्त नवरात्रीच्या अचूक तारखा 2025. त्या वर्षी दत्त नवरात्रीची सुरुवात शुक्रवार 5 डिसेंबर 2025 मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी पासून होत आहे आणि त्याची सांगता शनिवार 13 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा या दिवशी होईल. हे 9 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. 2. दत्त नवरात्रीचे महत्त्व. गुरुतत्व भगवान दत्तात्रेय हे त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू, महेश चे स्वरूप मानले जातात. दत्तगुरू हे साक्षात गुरुतत्व आहेत. या 9 दिवसांमध्ये त्यांची ऊर्जा आणि कृपा पृथ्वीवर ओसंडून वाहत असते. या काळात केलेली सेवा, जप आणि दानधर्म त्वरित फलदायी ठरतो. विशेषतः ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे किंवा ज्यांना जीवनात मार्गदर्शन मिळत नाही, त्यांना या 9 दिवसांत केलेली उपासना ज्ञान, वैराग्य आणि मोक्ष प्रदान करते. 3. दत्त नवरात्रीतील मुख्य विधी आणि उपासना. Guru Charitra Parayan हा या नवरात्रीचा कणा आहे. शक्य असल्यास या 9 दिवसांत गुरुचरित्राचे सप्ताह पारायण अवश्य करावे. दत्त मंदिरात दर्शन. दररोज दत्त मंदिरात जावे किंवा घरातील दत्त मूर्ती प्रतिमेची पूजा करावी. पूजा रोज सकाळी स्नान करून दत्तगुरूंची पंचोपचार पूजा करावी. त्यांना पिवळी फुले, तुळस पूजा झाल्यावर आणि चंदन, गंध अर्पण करावे. दत्तगुरूंना धूपदीप दाखवावा. मंत्र जप. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा Shripad Vallabh दिगंबरा या मंत्राचा जप तुळशीच्या माळेने कमीत कमी 108 वेळा करावा. नैवेद्य. दररोज सकाळी दूध, केळी किंवा सात्विक फलाहार अर्पण करावा. दत्त जयंतीच्या दिवशी गोड भात, खीर किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. 4. गुरुचरित्र पारायणाचे कठोर नियम. गुरुचरित्राचे पारायण नियमांचे पालन करून करणे अत्यंत आवश्यक आहे. स्थान. पारायण नेहमी एकाच आसनावर, शांत आणि शुद्ध जागेत करावे. वेळ. सूर्योदयापूर्वी किंवा दिवसाच्या विशिष्ट वेळी निश्चित वेळेतच वाचन करावे. वेळ बदलू नये. शुद्धता. पारायण करताना बोलणे, उठणे किंवा अन्य कामे करू नये. मन पूर्णपणे ग्रंथात लीन ठेवावे.
व्रत पारायणादरम्यान ब्रह्मचर्य, जमिनीवर झोपणे आणि सात्विक आहार, कांदा, लसूण वर्ज्य पाळणे बंधनकारक आहे. पारायणाची समाप्ती. पारायण पूर्ण झाल्यावर 13 डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी हवन, होम करून ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना भोजन द्यावे. 5. दत्त जयंती 13 डिसेंबर. विशेष दत्त जयंतीच्या दिवशी उपवास करावा. दुपारी दत्तगुरूंच्या जन्मकाळानंतर नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. महाराष्ट्रातील नरसोबाची वाडी, गाणगापूर किंवा औदुंबर यांसारख्या दत्तक्षेत्रांना या दिवशी भेट देणे अत्यंत शुभ मानले जाते. पिंपळाच्या झाडाला पाणी घालून पूजा केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. हे 9 दिवस दत्तसेवेत घालवा. दत्तगुरू तुमच्या जीवनातील अंधार दूर करून तुम्हाला ज्ञानाचा प्रकाश देतील. या महत्त्वाच्या माहितीला सर्व दत्त भक्तांपर्यंत पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गुरुदेव दत्त.